आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. महाराष्ट्र महाराष्ट्रातील जे काही रेल्वेचे अत्यंत महत्त्वपूर्ण प्रकल्प आहेत त्यापैकी एक आहे Wardha नांदेडचा रेल्वे प्रकल्प, ज्याला दोन हजार सत्तावीसच्या शेवटपर्यंत याला पूर्णत्व प्रदान होई करण्यात येईल असं सांगण्यात येत आहे. म्हणजे तोपर्यंत सर्व ट्रॅकचं काम तरी झालं पाहिजे. सध्या यवतमाळ जिल्ह्याच्या कळंबपर्यंत रेल्वे येत आहे, म्हणजे Wardha आणि य कळंबपर्यंत. त्याच्या पुढील कामाचा वेग आता मोठ्या द्रुतगतीनं होत असल्याचं आपल्याला दिसून येते. दिग्रसकडून नांदेडकडचंही आता काम सुरू झालेलं आहे. दोन टप्प्याचं हे काम होतं. दिग्रसपर्यंतचा एक भाग होता आणि दुसरा भाग दिग्रस ते नांदेड कडील जो ट्रॅकचं काम आहे. आणि प्रामुख्याने दिग्रसकडून नांदेडच्या ट्रॅकचं जे काम होणार आहे त्यामध्ये सर्वाधिक भुयारी मार्ग म्हणजे बोगदे राहणार आहे. दिग्रसपासून पुसदकडील ट्रॅकचं काम सुरू आहे. जवळपास चार ठिकाणी भुयारी मार्गाचं काम देखील होत आहे. त्यापैकी जवळपास दोन भुयारी मार्ग जे आहे त्याचं काम पूर्णत्वास आलेलं आहे. काही मधातले जे काही ठिकाणी काही न्यायप्रविष्ट प्रकरण आहे शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये, दिग्रस तालुक्यातील सेवानगर वगैरेचा भाग जो आहे त्या ठिकाणी पुढे होईल अशी अपेक्षा आपण करता येईल आपल्याला काही तोडगा निघाल्यानंतर. त्याच्या पुढचं जे काम आहे ह्या वन भागातील परिसरातील काम असल्यामुळं तो काम झपाट्यानं होत आहे आणि त्याच परिसरामध्ये जास्तीत जास्त आपल्याला भुयारी मार्ग पाहायला मिळतील. आपण जे सध्या आहोत दिग्रसच्या स्टेशनचं जे काम चालू आहे, म्हणजे या ठिकाणाहून जे सुरुवातीचं काम आहे, आपण मागच्या भागामध्ये जर पाहिलं समजा पुढे पाहूच आपण त्याचं विश्लेषणामध्ये, पुढील जे भाग आहे म्हणजे इसापूरच्या जो गाव आहे ते त्या ठिकाणी स्टेशन देण्यात आलेलं आहे आणि त्याचं मूलभूत काम जे आहे इन्फ्रास्ट्रक्चरचं ते काम सुरू आहे. दबाई वगैरे आहे किंवा स्टेशनचं जो फ्लॅट बनवण्याचं काम आहे ते सुरू सुरू आहे. अनेक ठिकाणचे ओव्हरब्रिज आहे, ओव्हरहेड ब्रिज जे असतात, रोड क्रॉसिंगचे जे ब्रिज असतात त्याचं काम देखील मोठ्या प्रमाणात सुरू आहे. लवकरच म्हणजे दोन हजार सत्तावीसच्या शेवट शेवटपर्यंत पूर्ण काम होईल, म्हणजे Wardha आणि नांदेडचा ट्रॅक पूर्ण होऊन जाईल असं सांगण्यात येत आहे. अधिकृत अजून किती दिवस लागू शकते हे सांगता येत नाही, परंतु संपूर्ण देशातील विशेष प्रकल्पामध्ये या प्रकल्पाचा समावेश आहे. विदर्भातील मराठवाडा आणि विदर्भाला जोडणारा हा अत्यंत महत्त्वाचा आहे. यामुळं अनेक दळणवळण जे आहे, यातायाताचं जे साधन आहे किंवा व्यावसायिक दृष्टिकोनातून म्हणा, शैक्षणिक दृष्टिकोनातून आणि देशाच्या इतर भागाच्या रेल्वे ट्रॅकला जोडणारा हा अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प आहे. याचं अपडेट काय आहे हे आपण आता पाहूनच घेणार.
हे दिग्रस दारव्हा दरम्यानच्या ट्रॅकचं काम सुरू आहे. ठिकठिकाणी पुलाचे काम, ओव्हरब्रिजचं काम आणि ट्रॅक निर्मितीचं काम मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. हा जो नदीवरील पूल आहे हा दिग्रस दारव्हा दरम्यान पडणाऱ्या हर्सुल जवळचा धावंडा नदीचा पूल आहे.
या पद्धतीचे रोड क्रॉसिंगचे पूल वगैरे जे काही काम असतात ते देखील वेगाने होत आहे. हा पुसद मार्गावरील क्रॉसिंग रोड आहे, क्रॉसिंग पूल. हा जो परिसर आपण पाहतात हे पूर्णपणे या ठिकाणी स्टेशनचा हा परिसर आहे. स्टेशनचा जो मूलभूत आणि जे पायाभरणी वगैरेचे जे काही काम असतात ते सध्या या ठिकाणी सुरू आहे. हे दिग्रसचं स्टेशन आहे. हा परिसर आपण पाहू शकता. स्टेशन ज्या ठिकाणी असते त्या ठिकाणचं हे या पद्धतीचं बांधकाम. मूलभूत जे काही कन्स्ट्रक्शनचे काम असतात, निर्माण कार्य असतात, त्याची पायाभरणीचे हे काम आपण पाहू शकता. हे दिग्रसचं स्टेशन आहे आणि दिग्रसपासून जवळच असलेल्या इसापूर गावाला याचं हे स्टेशन लोकेशन आपण पाहू शकता. हे काम जे सुरू आहे सध्या रेल्वे कर्मचाऱ्यासाठी हे इसापूरच्या म्हणजे दिग्रस स्टेशनच्या जवळच होत असलेलं बांधकाम आपण पाहू शकता. या पद्धतीचे स्टेशनच्या जवळ असलेले हे ओव्हरहेड ब्रिजचे कामं आणि ज्या काही मूलभूत निर्माण कार्य असते ते बनत असताना आपण पाहू शकता. तर दिग्रस पुसद मार्गावर जे काही भुयारी मार्ग बनत आहे त्याचं हे ठिकाण आपण पाहू शकता. दिग्रसपासून जवळच असलेल्या परिसरामध्ये हा Tunnel क्रमांक एक बनत आहे, भव्य दिव्य. त्या ठिकाणी जे बुलडोजर, पोकलँड आणि ट्रक आहे त्या बोगद्याच्या समोर किती लहान दिसत आहे यावरून आपल्याला लक्षात येईल की किती किती मोठ्या प्रमाणावर आणि किती भव्य प्रमाणावर मोठं असं कन्स्ट्रक्शन आहे ते. अशाच दिग्रस ते पुसद मार्गावर अनेक ठिकाणी भुयारी मार्गाचे काम सुरू आहे. अशाच नवीन घडामोडीसाठी आणि माहितीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.